तर हा मित्र हो नमस्कार, मी विलास काटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते Vilas gavathi video wala YouTube channel. तर मित्रांनो पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एक आपण गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो आपले तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन सॉन्गचे अपडेट लवकरात लवकर बघायला भेटणार आहे. चला तर मित्रांनो हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो गाण्याचे नाव आहे ते डहाणूवाली पोरी असा मित्र हो गाण्याचं नाव आहे. आणि मित्रांनो लव्ह सॉन्ग आहे, तर मित्रांनो नक्की तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो हे गाण्यामध्ये गायक आहे ते रोशन रावते आणि संजना रावते हे दोघांनी मित्रांनो खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो हे हे गाण्याला म्युझिक दिलेली आहे ती आर के किंग रोहित खुताडे यांनी. आणि मित्रांनो कलाकार आहे ते महेश उंबरसाडा आणि साक्षी पागी या दोघांनी खूपच भारी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि अजून तुम्हाला बरेचसे कलाकार बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग केलेलं आहे ते आशिष गणेशकर यांनी. आणि मित्रांनो डायरेक्शन केलेलं आहे ते महेश उंबरसाडा यांनी. आणि मित्रांनो तुम्हाला हे सॉन्ग बघायचं असेल तर मित्रांनो रिंजड म्युझिक या यूट्यूब चॅनल आजच फुल सॉन्ग आलेलं आहे. तुम्ही यूट्यूबला सर्च मारू शकता किंवा आपले व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले तिथून तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला ते सॉन्ग कसा वाटला तर मित्रांनो नक्की त्याला कमेंट करून सांगा. तसेच मित्रांनो आपले पण तुम्ही चॅनल नवीन असाल तर मित्रांनो आपले पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो तुम्ही पण त्याच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो त्याच्या पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे. चला तर मित्रांनो एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
डहाणूला नांगेल तुला बाजारात, ना दिसाय तू एक नंबर हजारात. डहाणूला नांगेल तुला बाजारात, ना दिसाय तू एक नंबर हजारात. तुला नांगताच दिल माझा आला तुझ्यावरी गो.